आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रेल्वे भरतीविषयी, रेल्वे भरती दोन हजार पंचवीस विषयी अपडेट आलेली आहे. तर त्याच्यानुसार किती पदाच्या जागा जागा ह्या भरल्या जाणार आहेत? अठ्ठावन्न हजार दोनशे बावन्न दोनशे बावन्न सॉरी दोनशे बेचाळीस दोनशे बेचाळीस पदाच्या जागा ह्या भरल्या जाणार आहेत. म्हणजे दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये तेवीस जानेवारीपासून हे फॉर्म भरायला चालू हो चालू होणार आहे. तर नेमकं मग काय कोणत्या पोस्टसाठी ह्या जागा भरल्या जाणार आहे, पोस्टचे काम काय असणार आहे, पोस्टनुसार पगार किती असणार आहे आणि नेमकी पात्रता काय लागणार आहे, हे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून पूर्ण डिटेलमध्ये अतिशय महत्त्वाचा असा असा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, रेल्वे भरती दोन हजार पंचवीस ही चालू झालेली आहे. तर दोन हजार पंचवीसला सुरुवातीलाच ही रेल्वे भरती होणार आहे. तर ह्या रेल्वे भरतीचा उद्देश काय आहे? जास्तीत जास्त लोकांना रोजगार हा मिळावा हा रेल्वे भरतीचा उद्देश आहे. ही रेल्वे भरती किती किती जागेसाठी होणार आहे? अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पेक्षाही जास्त, म्हणजे जवळजवळ एका लाखापर्यंत हे होणार आहे. तर याच्या पोस्ट किती येतात? चौदा पोस्ट चौदा पोस्टसाठी भरले जाणार आहे. मेडिकल फील्डमधील ह्या पोस्ट सगळ्या असणार आहेत. तर म्हणजे जे को जो ज्यांची कोणची कोणाची इंजिनिअरिंग झालेली आहे, इंजिनिअरिंगच्या रिलेटेडच हा जागा भरल्या जाणार आहे. तर अगदी दहावी पास असणारा विद्यार्थीही फॉर्म भरू शकणार आहे. तर बघा, कोणत्या पोस्टसाठी भरल्या जाणार आहे? तर किती चौदा पोस्ट ह्या आहेत. मेडिकल मेडिकल फील्डमधल्या काही पोस्ट येतात इंजिनिअरिंग नुसार, म्हणजे वायरिंगचं ए सी बसवणं, ए सी रिपेअरिंग अशा ह्या पोस्ट असणार आहेत. तर पोस्टचे काम काय असणार आहे? म्हणजे जसे जसे रेल्वेमध्ये ए सी दुरुस्तीसाठी किंवा त्याच्या वर्कशॉपसाठी हे तसे तशा पद्धतीचे कामे असणार आहे. तर पोट पोस्टनुसार पगार किती असणार आहे? पस्तीस हजार ते चाळीस हजारापर्यंत ह्या पोस्टनुसार पगार असणार आहे. तर प्रत्येक प्रत्येक महिलांसाठी म्हणजे जास्त जागा आहेत राखीव महिलांसाठी की महिलांच्या कामांसाठी. तर नेमकी पात्रता ही काय काय असणार आहे? दहावी, इवन दहावी विद्यार्थी, दहावी पास झालेला विद्यार्थी आहे. वयोमर्यादा, त्यांची वयोमर्यादा काय असणार आहे? अठरा ते छत्तीस वर्षापर्यंतचे विद्यार्थी विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. ज्यांना म्हणजे पूर्ण झालेले आहेत किंवा छत्तीस वर्ष झालेली आहेत हे या पोस्टसाठी फॉर्म भरणार आहेत. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे आहेत अठराच्या नंतर म्हणजे अठरा वर्ष झालेले आहेत त्यांना, त्याच्या पुढचेच विद्यार्थी हे घेतले घेतले जाणार आहे. तर बघा मग किती किती असणार आहे? जे सर्वसामान्य सर्वसामान्य आहेत सर्वसामान्यांसाठी किती फीस आहे? पाचशे रुपये. त्याच्यामध्ये ओबीसी येणार, ओपन यांच्यासाठी किती? पाचशे रुपये फीस आहे. तर तसंच मग राखीव प्रवर्ग म्हणजे <coughs> ज्यांच्यासाठी म्हणजे जे असं कास्टमध्ये येणार आहे सा सर्वसामान्याला पाचशे पाचशे रुपये फीस आहे. आणि S S C S T महिलांसाठी किती आहे? दोनशे पन्नास रुपये ही फीस अस फीस असणार आहे. तर बघा मग महत्त्वाच्या तारखा काय आहेत? अर्जाचे फॉर्म भरायची तारीख कधीपासून चालू होणार आहे? तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे. अंतिम तारीख कधी आहे? बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला संपणार आहे. तर म्हणजे इव्हन आपल्याकडे एक महिना आहे की म्हणजे फीस फीस भरेपर्यंत हे पूर्ण किती बावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हे फॉर्म भरायचे आहे. म्हणजे तेवीस जानेवारीपासून ते बावीस फेब्रुवारीपर्यंत हे फॉर्म भरले जाणार आहे. तर हॉल तिकीट कधी येईल म्हणजे परीक्षेच्या वेळानुसार हे आपल्याला अपडेट आपण घेतच राहू. आणि परीक्षेची तारीख काय यथा अवकाश म्हणजे जेव्हाही ते ठरेल त्यावेळेस हे येऊनच जातील. तर अशा पद्धतीने जी काही म्हणजे मोठी पदभरती झा चालू झालेली आहे, ग्रुप डी साठी ही पदभरती चालू झालेली आहे रेल्वे भरती या खात्यातील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.